ढगाला लागली कळ, पाणी थेंब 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 थेंब, पाणी थेंब थेंब गळ. नमस्कार नमस्कार मित्रांनो, मी Omraj Randhe आपणा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. मित्रांनो, थोडंसं वारं चालू आहे, तर वाऱ्याचा आवाज आला तर थोडीशी माफी असावी, असू द्या. मित्रांनो, आज आपण गोष्ट करणार आहोत शेळीपालन तर सगळ्यांनाच करायचं आहे. कोणी म्हणतं मला 10 शेळ्यापासून करायचं, कोणी म्हणतं 15 शेळ्यापासून करायचं, कोणी म्हणतं मला 100 शेळ्या करायच्या, कोणी म्हणतं 500 शेळ्या करायच्या. तर त्याच गोष्टीवर आपण विषय घेणार आहोत की शेळीपालन करायचं तर किती शेळ्यापासून सुरुवात करावी आणि दुसरी गोष्ट ती म्हणजे काय, कोणत्या शेळ्यापासून सुरुवात करावी किंवा सुरुवातीला कोणत्या शेळ्या पाळाव्यात. कारण बरेचसे लोक आहेत, काल आपल्या लाईव्ह व्हिडिओमध्ये जेव्हा चर्चा चालू होती तर लाईव्ह व्हिडिओमध्ये असा डिस्कशन झालं, आपले व्हॉट्सअप ग्रुपचे सदस्य आहेत, त्यांना बिटल शेळ्यांपासून सुरुवात करायची इच्छा झाली त्यांची. त्यांना सरळ सरळ सांगितलं की बाबा असं असं आहे, असं असं प्रॉब्लेम वगैरे किंवा असा फायदा, त्यांना सगळं काही सांगितलं. तर नेमकं काय सांगितलं काय नाही आणि लाईव्ह व्हिडिओमध्ये काय चर्चा झाली ती तुम्हाला सांगणार आहे आणि कोणत्या शेळ्यापासून सुरुवात करायला हवी त्याचं डिस्कशन आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत की शेळीपालन करायचं तर कोणत्या शेळ्या सुरुवातीला पाळाव्या जेणेकरून नुकसान होणार नाही आणि कुठेतरी आपल्या शेळीपालन धंद्याला, व्यवसायाला एक चांगली सुरुवात मिळेल आणि त्या सुरुवातीपासून मग पुढे चालून तो व्यवसाय तुम्ही मोठ्या लेवलवर न्या किंवा एका नॉर्मल लेवलवर का होईना पाळा, पण मग सुरुवात जर खराब झाली तर नंतर डोक्याला ताप होतो आणि व्यवसाय बंद पडतो. तर व्यवसाय मेनली मुद्दा हाच आहे की व्यवसाय बंद पडू नये, तर मग काय करायला पाहिजे तेच मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. चला तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पहा. मित्रांनो बघा, सर्वप्रथम शेळीपालन करायचं आहे, किती शेळ्यापासून करावं? माझं तर सरळ सरळ मत आहे, जास्तीत जास्त 8 ते 10 शेळ्यापासून सुरुवात करावी, त्याच्यावर शेळ्या घेऊ नये. कारण काय असतं, सुरुवातीला अनुभव नसल्या कारणाने शेळ्या कशा पाळाव्यात, काय कराव्यात ते एवढं आपल्या लक्षात बसत नाही. त्याच्यामुळं मग शेळ्यानंतर बरेचसे प्रॉब्लेम होतात. मग बरेचसे प्रॉब्लेम होतात. शेळ्यांना नीट आपल्याला चारा देता येत नाही, पिल्लं मारताय, आपल्याला कळत नाही बाबा नेमकं पिल्लं का मारताय. जर 25-30 शेळ्या घेतल्या एक हटीन तुम्हाला त्यांचं नियोजनच माहिती नसलं. आणि सुरुवातीला काय होतं, जेव्हा आपण नवीन शेळ्या घेत असतो शक्यतो आपण गाभण शेळ्या घेतो आणि गाभण शेळ्या घेतल्यानंतर तुम्हाला माहिती नसणार की या 25 शेळ्यामधली शेळ्यांची तारीख काय आहे. तर मग काय होतं, बऱ्याचशा वेळेस 10-5 शेळ्या अगोदर जाणत्या, 2-5 नंतर, 2-5 खूप नंतर, असं मागं पुढं नियोजन झालं किंवा शेळ्या गाभडतात, तर त्या गोष्टी होतात. त्याच्यामुळं जास्त शेळ्यांचं नियोजन सुरुवातीला जमत नाही. एकदा तुमच्याकडं तुम्हाला सवय झाली की तुम्ही जास्त कमी शेळ्या पाळल्यानंतर एकाच वेळेला जेव्हा शेळ्या येतील तुमच्या, ते नियोजन कसं होईल ते मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, बोकडाच्या नियोजनाच्या व्हिडिओमध्ये. तर त्या गोष्टी एकदा जमल्या की नंतर होतं व्यवस्थित. पण सुरुवातीला शेळ्या किती पाळायच्या, तर सुरुवातीला जास्तीत जास्त 5 ते 10 शेळ्या पाळायच्या, त्याच्यावर शेळ्या नेऊ नये.
हा झाला पहिला मुद्दा. 5-10 शेळ्यावर एक वेताचा पूर्णपणे अनुभव घेतल्याशिवाय या शेळी पालनात तुम्ही जिवंत राहू शकत नाही. तर ही गोष्ट कधीही नेहमी लक्षात ठेवायची. चला तर कोणत्या शेळ्यापासून सुरुवात करायला पाहिजे ते तुम्हाला सांगतो. बघा मित्रांनो, सर्वप्रथम एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, शेळी पालनात सक्सेस व्हायचं असेल तर पिल्लांची वाढ खूप महत्त्वाची असते. तर पिल्लांची वाढ केव्हा होणार? जर त्यांच्या आईला तर पिल्लांच्या आईला दूध असलं तरच ती शेळी वाढणार. तर मग काय करायचं, ज्या शेळीला भरपूर असं दूध आहे, शेळी लंबी लचकी उंच पूर्ण आहे, त्या शेळ्यांपासून सुरुवात करायची. म्हणजेच काय, ठोकर राशीच्या शेळ्यांपासून सुरुवात करायची. शक्यतो तिसऱ्या चौथ्या वेताच्या शेळीपासून सुरुवात करायची. आता हे झालं नियोजन. पण कोणत्या जातीची शेळी निवडायची जर तुम्ही म्हटले तर माझ्या मते मित्रांनो, तुम्ही तुमच्या भागात जी जात मिळते ना, नॉर्मली तुम्ही कोणत्याही भागातले असो, जसं की माझ्या भागात गावरान उस्मानाबादी मिळते किंवा माझ्या भागात काठेवाडी मिळते, म्हणजे जसं की मी गुजरातमध्ये आहे तर काठेवाडी मिळते, किंवा माझ्या भागामध्ये जास्त करून संगमनेरी शेळ्या मिळतात, माझ्या भागामध्ये क्रॉसिंगच्या शेळ्या मिळतात. तर त्याच प्रॉपरली घरगुती शेळ्यांपासून सुरुवात करावी. का तर त्या शेळ्यांना रोगराई येत नाही शक्यतो. म्हणजे काय, माझ्या आजूबाजूची शेळी आणली म्हणजे तिला माझ्या घरी आल्यानंतर वातावरण सूट होणार आहे, तर त्याच्यामुळे माझ्या आजूबाजूच्या शेळीपासून मी सुरुवात केलेली कधीही चांगली. ती गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची. मग तुमच्या आजूबाजूला गावरान शेळी असो किंवा कशी असो, फक्त एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, घरगुती शेळी घ्यायची जिला दूध भरपूर राहील. आणि दुसरी गोष्ट, तुम्हाला जर बंदिस्त करायचं असेल तर शक्यतो बंदिस्तची शेळी प्रेफर करायची घ्यायला. आणि जर फिरस्ती करायचं असलं तर फिरस्तीची शेळी बघायची. फक्त शेळी उंच पूर्ण मापाची आणि भरमसाठ खूप मोठी शेळी असावी आणि तिला दूध भरपूर असावं. नुसतं शेळी मोठी असून चालत नाही, तर तिला दूध असलं तरच तिचे पिल्लं वाढणार आणि तरच आपल्याला उत्पन्न मिळणार. तर I hope तुम्हाला हा व्हिडिओ पसंत पडला असेल, व्हिडिओमधून खूप सारं शिकायला भेटलं असेल. तर नेहमी लक्षात ठेवा, जी शेळी घेणार ती आपल्या आजूबाजूची असावी. घरगुती शेळ्या घ्यायच्या ना, एकटी 20-25 शेळ्या आणल्यापेक्षा 2-2 3-3 शेळ्या घेत राहा. भलेही शेळ्या निवडायला तुम्हाला 2-3 महिने चालले जातील, परंतु त्या शेळ्या तुम्हाला वर्ष 2 वर्षे 5 वर्षे वापरायच्या आहे. त्या हिशोबानं त्याच्यात थोडासा वेळ द्या. पाहुण्या रावळ्याकडे बघा, कोणाकडे चांगली शेळी, व्यापाऱ्याकडून शेळी घेणं टाळा शक्यतो, कारण ते खूप फसवतात. बाजारामधून शेळ्या घेणं टाळा. घरगुती शेळ्या बघा, त्या शेळ्या तुम्हाला भरपूर सारं उत्पन्न देणार आहे. कारण घरगुती शेळ्या चांगल्या मिळतात, चांगल्या दुधाच्या मिळतात, कारण चांगल्या राशीच्या शेळ्या हे लोक सांभाळत असतात. तर ती गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. हे झाला मुद्दा मित्रांनो, शेळीपालन किती शेळ्यापासून करावं आणि कोणत्या शेळ्यापासून चालू करावं. नेहमी लक्षात ठेवा, डायरेक्ट बिटल, काठेवाडी, कोटा या जातीमध्ये उतरू नका. पहिले गावरान उस्मानाबादी तुमच्या क्षेत्रात, तुमच्या आजूबाजूच्या वातावरणात जी शेळी मिळत असेल त्या शेळीपासूनच सुरुवात करावं, जेणेकरून तुम्हाला बरंचसं अशी माहिती मिळेल आणि तुम्हाला शेळीपालनामध्ये एक चांगली सुरुवात तुमची होऊन जाईल. तर नेहमी लक्षात ठेवा, डायरेक्ट बिटल, काठेवाडी, कोटा कोणत्याही शेळीपासून चालू करण्यापेक्षा तुमच्या भागातल्या शेळीपासून सुरुवात करा. नंतर एक वेळ 2 वेताचा अनुभव आल्यानंतर तुम्ही कोणतीही ब्रीड निवडू शकता, कारण तोपर्यंत तुम्हाला 2-5 पिल्लं, 2-5 शेळ्या सांभाळण्याचा अनुभव सगळ्यात महत्त्वाचा येईल राहील. आणि दुसरी गोष्ट, चांगल्या चांगल्या गोष्टी शिकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करून घ्या. आणि तिसरी गोष्ट, तुम्ही म्हणशाल ग्रुप कुठून आला, तर ग्रुप आपला व्हॉट्सअपवर आहे. ग्रुपमध्ये ॲड होण्यासाठी 500 रुपये फीज आहे. 8766931408 या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता व्हॉट्सअपवर. 500 रुपये फीज आहे आणि औषध गोळ्याची माहिती मिळते. बाकीच्या लोकांना काय म्हणजे आपल्या सदस्यांना काय प्रॉब्लेम होतात, बाकी शेळीपालनामध्ये काय काय अडचणी येतात, ते जर बघायचं असेल तर त्या गोष्टी शिकायच्या असेल तर तुम्ही व्हॉट्सअप ग्रुपची मदत घेऊ शकता. बाकी फक्त व्हॉट्सअप ग्रुपच आहे का, असं काहीच नाही मित्रांनो. चॅनलवर भरपूर सारी माहिती आहे. तुम्ही फक्त चॅनल बी बघितलं आणि रोज संध्याकाळी लाईव्ह जरी आले तर तुम्हाला भरपूर असं शिकण्यासाठी मिळेल. पण जर कोणाला एक पाऊल एक्स्ट्रा बघायचं असेल तर व्हॉट्सअप ग्रुप तुमच्यासाठी आहे. बाकी शेळीपालनाची माहिती आणि काही अडचण आली तर कमेंटमध्ये विचारायला अजिबात डगू नका. मी तुम्हाला माहिती देण्यासाठी कधीही तत्पर राहील. 8766931408 हा माझा नंबर आहे. बाकी तुम्हाला एका मिनिटात शेळ्या दाखवून देतो माझ्या पूर्ण. चला तर मग हे बघा मित्रांनो, ह्या अशा आपल्या शेळ्या आहेत, मस्त आहेत, काठेवाडी जातीच्या आणि काही गावरान उस्मानाबादी शेळ्या आहेत. मस्त क्वालिटीच्या शेळ्या आपण ठेवलेल्या आहेत. आता ही आपली होंडा आहे. जवळपास 3 पिल्लं यावर्षी ही देणार आहे 100%. तर बघा मस्तपैकी चरताय. आणि हो, काय काय विचारतील, फीज दर महिन्याला भरायची का, तर अजिबात नाही, एकदाच भरायची आणि नंतर लाईफ टाईम तो ग्रुप तुमच्यासाठी राहील, ग्रुपमधून रिमूव्ह करण्यात येणार नाही. तर अशी काही गोष्ट आहे बघा मित्रांनो. ह्या आपल्या शेळ्या तुम्हाला कशा वाटल्या कमेंट करून नक्की सांगा. आणि बाकी काही शेळ्या गावरान उस्मानाबादीच्या आहेत, त्या आपल्या जोडीदाराच्या आहे. जोडीदार तिकडे मोबाईल बघतोय. बाकी शेळी पालनाचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. Bye bye, love you all.